तर आज करणारे अगदी नवीन पण जुनी पद्धत आहे ही भज्यांची. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणारे अगदी नवीन आणि जुन्या पद्धतीची ही भजी. आणि ही भजी तुमच्याकडे करतात की नाही, केली तर कोणत्या प्रकारे करतात किंवा अजून काय करतात, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर आहे ना मला काय करायचंय, जे आमच्या केळीला फूल आलेलं आणि वरच्या साईडला आहे ना बघा केळी लागलेत, तर मी ती तुम्हाला दाखवू शकली नाहीये, त्याच्यावर मी कपडा घातलाय कारण आमच्या इथं माकडं आहेत. तर रेसिपी सुरुवात करूया.
तर याची ना आपल्याला ही अशी फुलं काढून घ्यायची आहेत. आणि ही फुलं ना डायरेक्ट पाण्यामध्ये, इथं पाणी घेतले तर पाण्यामध्ये घालून घ्यायचे. आणि या फुलाचं महत्त्व जर सांगायचं झालं ना तर बघा, वर्षातनं एकदा तरी याची भाजी पोटामध्ये गेलीच पाहिजे. खूप फायदेशीर आहेत शरीरामध्ये. जे उन्हाळ्यामध्ये बघा उन्हाळा लागतात, तर अशा वेळेस ना तुम्ही याची भाजी जर खाल्ली किंवा याचं कढाण जरी करून पिलात ना तरी खूप फायदेशीर आहे. तर याची फुलं अशी सगळी मी काढून घेते. ते बघा हा एवढाच कोंब राहिलाय आणि यातलं आहे ना मी थोडंसं काढून घेते. आणि बघू शकताय नखं आहेत ना ती अगदी काळी पडतात हे काढत असताना. तर माझी जी आई होती ना ती काय करायची, हाताला तेल लावून घ्यायची. पण आता मी काय हाताला तेल नाही लावलेलं, मी असंच काढते. ते बघा अशी कवळी कवळी येत नाही, ह्यातली फुलं काढून घ्यायची आहे. आणि ह्यातली फुलं आता संपत आलेत, तर हा एवढाच कोंब राहिला, हा साईडला ठेवूया. आणि ही भाजी आहे ना, ही फुलं आहेत ना ती साफ करायची खूप छान ट्रिक आहे. तर बघा तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते मी. ते बघा आपल्याला आहे ना यातला फक्त ही जी फुलं कळ्या निघतात ना ह्या काढायच्या आहेत आणि फक्त हा एवढाच पोर्शन घ्यायचा आहे, जास्त नाही घ्यायचं. आणि हे ना तुम्हाला परत एकदा दाखवते, कारण हा पोर्शन का नाही घ्यायचा तर हा कडवट असतो. बघा हा जो पोर्शन असतो ना तो कडवट असतो, तर हा नाही घ्यायचा आहे, हा फेकून द्यायचा आहे. तर दुसरं पण असंच काढून घेऊया. तर ह्यातलं आहे ना ते बघा अशा पाकळ्या निघतात, तर ह्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आपल्याला. तर इथं ना ही ताट घेतलं, या ताटामध्ये नाही बघा एवढी अशी फुलं काढून घेतलीत. आणि ही फुलं जर म्हणाल ना तर एक वाटी फुलं निघालीत ही. आता ही फुलं आपल्याला साईडला ठेवायची आहेत.
तर मी ना सुरुवातीला सांगायचं विसरून गेली की केळ फुलाची आहे ना भाजी नीट करताना त्याची फुलं काढताना आहे ना हातावर थोडंसं तेल घ्यायचं असतं, त्याच्यामुळे आहे ना हात चिकट होत नाही. आता बघा मी आता परत थोडंसं तेल घेतले आणि हाताला आहे ना असं चोळून घ्यायचंय, त्याच्यामुळे केळ फुल असतं ना ते थोडंसं चिकट असतं. आणि आता आपल्याला पुढचं काम करायचंय, त्याच्यामुळे ना हात असे चिकट चिकट होत नाहीत. तर आता इथं खलबत्ता घेतलाय मी. आता इथं खलबत्त्यामध्ये ना मिरच्या घेतल्यात, 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, आल्याचा तुकडा घेतलाय, यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. आता इथं खलबत्ता घेतलाय मी आणि हे ना आपल्याला ओबड धोबड असं वाटून घ्यायचंय. आता हे ना ओबड धोबड वाटल्यानंतर ना साईडला ठेवायचे. आता यामध्ये ना मी टाकणारे एक चमचा धणं घेतलेले आणि धणं सुद्धा आहे ना आपल्याला ओबड धोबडच असं वाटून घ्यायचंय. ओबड धोबड असं वाटून घेतलं ना धणं तर सुवास खूप छान लागतो याचा. तर तुम्ही आहे ना मिक्सरला सुद्धा बघा वाटून घेऊ शकता, पण मला आहे ना खलबत्त्याची चव खूप आवडते म्हणून मी खलबत्त्यात करते. ते बघा अगदी ओबडधोबड वाटून घ्यायचं आपल्याला, जास्त बारीक सुद्धा करायचं नाही. असं ओबडधोबड ठेवलं ना म्हणजे काय होतं, जे धन आहेत ना ते दाताखाली आले ना तर चव खूप छान लागते. आता हे साईडला ठेवूया. इथं एक बाउल घेतलाय. आता यामध्ये ना आपल्याला इथं केळी फुल घेतलंय मी. आणि हे केळ फुलाबद्दल जर तुम्हाला टिप्स सांगायची झाली ना तर याला ना कधी चाकूनी कापायचं नाही. जर तुम्हाला याची भाजी करायची असेल ना तर फक्त असं जसं आपण गवारीची शेंग मोडतो ना अशी हाताने बोटाने मोडून घ्यायची. पण याला जर तुम्ही चाकू जर लावला ना तर ही भाजी कडू लागती. आधीच कडू असते थोडीशी, पण उन्हाळ्यामध्ये जे शरीरामध्ये उष्णता तयार होती ना तर त्यावेळेस ही भाजी आवर्जून खातात आणि उन्हाळ्यात तर आवर्जून खातात, थंड असते म्हणून. आता यामध्ये ना आपल्याला उभा स्लाइस केलेला कांदा घालायचा आहे. तर तुम्ही उभा स्लाइस केलेला कांदा किंवा कुठल्याही भाज्या घालू शकता. आता इथं ना मी घालणार आहे कोथिंबीर, तयार केलेला मसाला यामध्ये घालायचा आहे. तर सगळा मसाला मी इथंच घालून घेणार आहे. आता यामध्ये ना आपल्याला बेडगी मिरचीचं लाल तिखट घालायचंय, फक्त कलरसाठी, हे तिखट वगैरे नसतं. आता इथं मी घेतलाय हातावर थोडासा ओवा आणि हा ओवा आहे ना आपल्याला हातावर असा क्रश करून घालायचा आहे. यामध्येच आपल्याला आपण घालूया चवीनुसार मीठ.
आता मी इथं ना बघा 2 चमचे मक्याचं पीठ घेतले आणि मी काय करते ना, मी बघा ज्यावेळेस मका केली होती माझ्या शेतामध्ये तर हे शेतातलंच मक्याचं पीठ आहे आणि मी काय करते एकदमच दळून आणून ठेवते. आणि लक्षात राहण्यासाठी ट्रिक सांगते तुम्हाला, ते बघा याच्यावर ना असं नाव लिहिते, त्याच्यामुळं मक्याचं पीठ किंवा आपण ज्यावेळेस बेसन पीठ करतो ते लक्षात राहत नाही आपल्या, कारण दोन्हीचा कलर सेम आहे. हे बघा दोन्हीचा कलर सेम असल्यामुळं कळत नाही की आपण कोणतं पीठ घातलंय ते, तर त्यावेळेस तुम्ही असं नाव लावून ठेवू शकता. आता इथं बघा 4 चमचे मक्याचं पीठ घेतले आणि 3 चमचे बेसन पीठ घेतले. आता हे ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं यामध्ये आणि आपल्याला आपण यामध्ये लगेच पाणी घालायची गडबड करायची नाहीये. आता यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालायचंय आणि जर तुम्हाला वाटलं मक्याचं पीठ नसेल यामध्ये तर तुम्ही तांदळाचं पीठ घातलं ना तरी चालतं किंवा कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालू शकता. असं काही नाही की मक्याचंच पीठ घातलं पाहिजे. तुम्हाला थोडंसं पाणी लागते म्हणून अजून घालून घेते. थोडंसं कोरडं वाटतंय आपल्याला, थोडंसं सैलसर करून घ्यायचंय. तर बघा मी आहे ना जी केळ फुलं होती ना ती वाटून घेतली नाही किंवा कापून घेतली नाहीत, अशी छान लागतात. तर पीठ आहे ना आपलं तयार झालं, एका साईडला ठेवून देऊया आणि पुढं काय करायचं ते बघूया. इथं ना मी तेल गरम करायला ठेवले, तर आपल्याला काय करायचंय अशी भजी सोडून घ्यायची. खूप छान कुरकुरीत लागतात ही भजी आणि तुम्ही ना अजूनपर्यंत जर ही भजी ना ट्राय केली नसतील ना तर एकदा ना खरंच या पद्धतीने ट्राय करा आणि कोणाला विश्वासच बसणार नाही की तुम्ही ही केळ फुलाची भजी केली, इतकी छान लागतात. खरं तर याची भाजी सुद्धा करतात पण आमच्या इथं आहे ना केळ फुलाची जास्त भजीच करतात. तर ही भजीत ना आपल्याला अशी टर्न करून घ्यायचे.
ते बघा, भजी आहेत ना अजिबात तेलामध्ये सुटलेली नाहीयेत आणि अगदी कुरकुरीत अशी भजी तयार झाली आहेत. बघू शकता किती सुरेख दिसतात. आणि ही भजी आहेत ना गरमागरम चहासोबत अफलातून लागतात. तर अशी दुसरी बॅच सुद्धा मी सोडून घेणार आहे. बघा, तेलामध्ये टाकल्यानंतर अजिबात सुटत नाहीयेत. आणि याची चव जर म्हणाल ना तर कोणी ओळखू शकणार नाहीत की ही आहेत ना केळ फुलाची भजी आहेत. इतकी छान लागतात. तर माझ्या इथं तरी आहे ना केळ फुलाची भाजी वर्षातून एकदा तरी केलीच जाते.
इथं बघा, ही अशी सगळी भजी तळून घेतलीत. दिसायलाच अगदी कुरकुरीत अशी दिसतात आणि खायला अगदी यम्मी लागतात. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुमच्याकडं केळ फुलाची भाजी करतात का भजी करतात किंवा अजून काय करतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा.